सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. सर्वजण स्वामी कृपेने सुखी आनंदात असाल अशी आशा व्यक्त करते. त्याचबरोबर ज्यांना स्वामींची खरंच खूप गरज आहे, जे खूप दुःखात आहे, ज्यांच्या इच्छा पूर्ण होत नाही, त्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी आई लवकरात लवकर पूर्ण करो ही स्वामी आई चरणी प्रार्थना करून आजच्या एका सुंदर अशा अनुभवाला सुरुवात करूया. आजचा अनुभव सौ वैशाली खाडे या ताईंचा आहे. या ताई सोलापूर जिल्ह्यातील रहिवासी आहे. खरंच खूप सुंदर असा अनुभव स्वामींनी या ताईंना दिला आहे. हा अनुभव ऐकल्यानंतर प्रत्येकाला कळेल की स्वामी सेवा म्हणजे नेमकी काय, काय करावं, कसं करावं आणि खरंच अंतःकरणापासून स्वामींची जो भक्ती करतो, सेवा करतो, त्याचा स्वामी कशा प्रकारे हात धरतात आणि तो हात स्वामी कधीही सोडत नाही. एक वेळेस आपण स्वामींचा हात सोडू, पण स्वामी ज्या ज्या भक्तांचा हात पकडतात त्या भक्तांचा हात कधीही सोडत नाही. आपला आणि स्वामींमध्ये संवाद म्हणजे सेवा असते आणि ही सेवा आपण जेव्हा करतो तेव्हा त्यातील दोर स्वामींनी घट्ट पकडलेली असते. एक टोक स्वामींकडे असते तर दुसरं टोक आपल्याकडे असते. हे टोक आपल्याला घट्ट कसं पकडून धरता येईल याचीच आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण ते एक दुसरं टोक स्वामी कधीही सोडत नाही. त्यामुळे पूर्ण श्रद्धेने भावाने सेवा करत राहा. आज मनासारखं नाही झालं तरी निराश होऊ नका. त्यातून पॉझिटिव्ह काहीतरी घ्या, निगेटिव्ह घेऊ नका. स्वामी नक्की लवकरात लवकर योग्य वेळ आल्यानंतर तुमच्या सर्व इच्छा, सर्व काही दुःख हे नष्ट करणार आहे, याची गॅरंटी स्वामींनी अगोदरच आपल्याला दिली आहे. कारण भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, या अभयवचनातून आपल्याला सर्व काही कळतं. आजच्या अनुभवातून आपल्याला हेच शिकायला मिळणार आहे. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. आणि ज्यांना कुणाला आपले अनुभव शेअर करायचे असतील त्यांनी या नंबरवरती आपले अनुभव शेअर करावे. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. माझे नाव सौ वर्षा खाडे. मी सोलापूर जिल्ह्यातील रहिवासी. आज मी मला आलेला स्वामींचा दिव्य असा अनुभव सांगणार आहे. मी स्वामी सेवेत येऊन जवळपास आज 8-10 वर्ष झाले आहे. स्वामींची खूप काही सेवा करते असे नाही, पण जशी तोडकी मोडकी होईल तशी सेवा चालूच असते. मध्यंतरी काही काळ माझी स्वामी सेवा पूर्णपणे बंद झाली होती. काय झालं होतं काही कळत नव्हतं, पण जेव्हा मी सेवा करायला जायची माझे मनच लागत नव्हते, सेवा करू वाटत नव्हती. जेव्हा मी स्वामीचरित्र पारायण करायची तेव्हा माझे मन दुसरीकडे असायचे, पण पारायण व्हायचं. अशा वेळेस घरामध्ये छोटे मुलंही झाले, मुलाला मुलगा झाला, त्यामुळे पूर्ण वेळ त्यातच जात होता. त्यामुळे पूर्णपणे स्वामी सेवा ही बंद झाली होती आणि त्यामुळे घरावरती संकटही येत होती. निगेटिव्हिटी पण घरात खूप प्रमाणात वाढली होती. चिडचिड, राग, प्रत्येकजण एकमेकांवरती तोंड टाकायचे. घरात आल्यानंतर छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडणं देखील होत होती. मग असेच चालत असताना मागचे दिवस आठवले, स्वामी सेवा आठवली. आपण स्वामींना पूर्णपणे विसरलो आहे, स्वामी सेवा आपण बंद केली आहे असे मनात रोज वाटायचं की आज सेवा सुरू करू, आज सेवा करू, पण काही व्हायचं काय माहीत, सेवा करण्याच्या अगोदरच मन तिथे जात नव्हतं. आणि असेच दिवस चालले. त्याच दरम्यान माझ्या मिस्टरांची नोकरी देखील गेली. नोकरी गेल्यानंतर आता खूप मोठे टेन्शन होते. आता जे काही बँकेचे हप्ते, जे लोन काढले होते ते कसे भरावे हे काही कळेना. माझ्या मिस्टरांना यातच पॅरालिसिस झाला. पॅरालिसिसचा झटका आल्यानंतर आता सर्व काही गेले, सर्व संपले असे वाटत होते. त्यावेळेस मागचे दिवस आठवत होते. स्वामींची नामस्मरण डोळ्यापुढे येत होते, स्वामी सेवा येत होती. स्वामी, तुमची सेवा जेव्हापासून तुम्ही मला तुमच्या चरणापासून लांब केले तेव्हापासून घरावरती खूप संकट येत आहेत असे मी मनात स्वामींना म्हटले. आणि त्याच दिवशी मी ठरवलं की नाही, आता काही होऊ, आजपासून स्वामी सेवा करायला सुरुवात करायची. आणि स्वामींना विनंती केली, स्वामींच्या मठात गेली आणि स्वामींना बोलली की स्वामी प्लीज माझ्याकडनं तुम्हीच आता सेवा करून घ्यावी, मी तर काही करत नाही, करता करविता तुम्ही आहात. स्वामी, या लेकराला या चरणापासून लांब लोटू नका, तुमच्या चरणाची सेवा माझ्याकडनं करून घ्यावी अशी स्वामींना विनंती केली. श्रीफळ अर्पण केलं. त्यानंतर मी सेवा करायला सुरुवात केली आणि म्हटलं आता अशी सेवा होणार नाही. त्यामुळे मी आता संकल्पित सेवा करण्याचे ठरवले. मिस्टरांचं अर्ध अंग काही काम करत नव्हतं, त्यांचा हात देखील उचलत नव्हता. त्यावेळेस मी त्यांना आता रोज तारक मंत्राचं तीर्थ देऊ लागली आणि या तीर्थाने त्यांच्यामध्ये थोडी थोडी फरक जाणवत होता. अगोदर त्यांचा हात थोडा देखील हलत नव्हता, पण आता ते थोडेसे हालचाल करू लागले होते. आणि मी त्यासाठी 21 स्वामीचरित्र पारायणाचा देखील संकल्प केला. याच दरम्यान काय झालं, आम्ही ज्या घरात राहत होतो त्या घरमालकाने आम्हाला घर खाली करण्यासाठी सांगितले. त्यांचे कोणीतरी नातेवाईक तिथे राहण्यासाठी येणार होते. आता या परिस्थितीमध्ये दुसरीकडे कुठे जायचं, रूम शोधायची खूप धावपळ, खूप काही चालू होतं आणि घरमालक काही ऐकायला तयार नव्हते. मग आम्ही दुसरीकडे रूम शोधायची तयारी सुरू केली आणि दुसरीकडे रूम बघितली आणि आम्ही तेथे शिफ्ट झालो. जेव्हापासून त्या रूममध्ये आम्ही गेलो तेव्हापासून खूप खूप भयानक गोष्टी तिथे घडू लागल्या. रोज काही ना काही अशुभ घटना घडत होत्या. तिथे अजिबात म्हणजे पॉझिटिव्ह एनर्जी नव्हतीच, खूप निगेटिव्ह एनर्जी तिथे होती. आणि घरामध्ये एक दिवस काय झालं की पहाटेच्या वेळी होती आणि मी लवकरच म्हटलं चला आज स्वामीचरित्र लवकर वाचून घेऊया, म्हणून मी पहाटे लवकर उठून माझी देवपूजा केली आणि स्वामीचरित्र वाचायला बसणार तोच घरामध्ये घुबड आले आणि 3 चकरा त्याने घरात मारल्या. आणि असं का बरं झालं काही कळेना. मग मी स्वामींपुढे गेली, स्वामींना विनंती केली, स्वामी जे काही अशुभ घडणार आहे, जे काही तुम्ही संकेत देत आहात ते आता तुम्हीच बघावे. यापुढे दुःख झेलण्याची ताकद माझ्यामध्ये राहिलेली नाही, प्लीज स्वामी तुम्हीच काहीतरी बघा. मग मी असं म्हटलं. पण याआधी मी जेव्हा पारायण करायचे त्यावेळेस माझ्या पारायणामध्ये कधीही विघ्न येत नव्हते, माझी खूप सेवा व्हायची. पण यावेळेस जेव्हापासून मी 21 पारायणाचा संकल्प केला तेव्हापासून खूप अडचणी येत होत्या. मला ते पारायण करूच देत नव्हते, तिथे मी करूच नाही, त्या घरात राहूच नाही असे वारंवार वाटत होते. काही ना काही अशुभ घटना घडत होत्या. त्याच वेळेस माझ्या मुलाचा देखील ॲक्सिडेंट झाला आणि मुलाचा पाय फ्रॅक्चर झाला. आता काय करावे काही कळेना, काही एक मार्ग सापडत नव्हता. मग स्वामींना विनंती केली, काय करावे. मी स्वामींना कौल देखील लावला, स्वामी या घरातून बाहेर पडू का असं विचारलं. त्यावेळेस स्वामींचं मी जेव्हा जेव्हा चिठ्ठी टाकली तेव्हा तेव्हा होकार म्हणून उत्तर आलं. मग स्वामींवरती विश्वास ठेवला. आता या घरात राहायचे नाही. मी मिस्टरांना बोलले, मुलाला देखील बोलले, थोडे दिवस आपण हे घर सोडून जाऊया, नंतर दुसरी रूम बघू, आपण गावाकडच्या घरी शिफ्ट होऊ थोड्या दिवस, असं मी मुलाला बोलले. आता मुला फ्रॅक्चर असल्यामुळे सर्व जबाबदारी माझ्यावर आणि सुनेवरतीच होती. त्यामुळे ते दोघेही तयार झाले आणि आम्ही आमचा गावाकडचा प्रवास सुरू झाला. आम्ही गावी गेलो.
गावाकडच्या घरी आम्ही राहू लागलो. तिथे गेल्यानंतर माझे स्वामीचरित्र पारायण सुरू झाले आणि थोडे थोडे बदल होऊ लागले. आणि काय आश्चर्य ना, जेव्हापासून आम्ही इकडं आलो तेव्हापासून खूप काही चेंजेस होऊ लागले. आणि आम्हाला कळाले, जेव्हा आम्ही इकडे आलो 2-3 दिवस झाले, त्यानंतर आम्ही जेव्हा TV लावला आणि पेपरही आला त्यावेळेस आश्चर्याचा धक्का बसला. पायाखालची जमीन सरकली. हे असं का होतं हे कळालं, कारण खूप मोठ्या भयानक संकटातून स्वामींनी आम्हाला वाचवले होते. हे संकट म्हणजे आमचं जीव घेणं होतं, पण स्वामींचे लेकरं आहे ना, त्यामुळे स्वामी आपल्या लेकरांना कसे काय होऊ देणार. ज्याप्रमाणे आई आपल्या लेकरांवर येणारं संकट स्वतःवर घेते, स्वतः तिचं अगोदर त्याला सामोरे जाते, त्याचप्रमाणे स्वामींनी देखील असेच केले. स्वामींनी आम्हाला थोडे देखील या संकटावर येऊ दिले नाही. ते संकट म्हणजे असं होतं की आम्ही जिथे फ्लॅट घेतला होता, जिथे रेंटने राहत होतो, तिथे खूप मोठा गॅसचा स्फोट झाला होता. त्याच रात्री तिथले जे काही फ्लॅट होते ते सर्व काही उद्ध्वस्त झाले होते. कारण आम्ही जिथे राहत होतो त्या खालचाच जो फ्लॅट होता ते त्या त्या घरातच गॅसचा स्फोट झाला होता. जर आम्ही तिथे असतो तर काहीच नसतं आणि आमचे जे सामान होतं ते सर्व काही जळून गेलं आणि स्वामींनी आम्हाला काही एक होऊ दिलं नाही. स्वामींचे हे संकेत आत्ता कळायला लागले होते. स्वामी असं का बरं करत होते हे कळालं. जीवघेणे संकट आले होते, पण स्वामींच्या सेवेने 21 सारामृत पारायणाने ते सर्व बचावले होते. स्वामी खरंच तुम्ही धन्य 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 आहात. मी कृतकृत झाले. ज्यावेळेस ही घटना ऐकली त्यावेळेस आम्ही सर्वजण स्वामीचरणी लीन झालो. स्वामींना खूप म्हणजे खूप विनवणी केली, स्वामी खरंच तुम्ही आगाध आहात. तुम्ही जर आमच्या जीवनात नसते तर आज काय झालं असतं. आमच्यातला एकही सदस्य आज तुमच्यासमोर नसता, पण तुम्ही खरंच दयाळू आहात. आमचे प्राण तुम्ही वाचवले. आता यापुढील जीवन फक्त आणि फक्त तुमच्या सेवेत समर्पित आहे. आणि आमच्यावरती जे काही संकट आलेले आहेत, जे तुम्ही थोडेसे दुःख दिले आहेत, खूप मोठं होतं पण आता छोटे दिले आहेत, त्याला सामोरं जाण्याची ताकद द्या. आणि आम्हाला पूर्णपणे विश्वास आहे या संकटातून तुम्ही आम्हाला बाहेर काढणार आहे. आणि खरंच आश्चर्य, मी जे तारक मंत्राचं तीर्थ बनवत होती, देत होती, त्या तारक मंत्राच्या तीर्थाने माझे मिस्टर पूर्णपणे बरे झाले. त्यांचा हात आता काम करू लागला आहे. आणि त्यानंतर त्यांना एका ठिकाणी छान बसायचा, बसून काम करण्याचा जॉब देखील स्वामींनी मिळवून दिला आहे. आणि त्यानंतर आम्ही खूप छान आनंदात सर्वजण राहत आहोत. सर्व काही आता ठीक झाले आहे. स्वामी कृपेने सर्व काही हळूहळू होत आहे. थोडे दिवस लागले, खूप काही संकटही आले, खूप काही परीक्षा देखील स्वामींनी पाहिली, पण त्यात त्या संकटांना सामोरं जाण्याची ताकद देखील स्वामींनी दिली आहे. स्वामींची मी खूप आभारी आहे. आजचा अनुभव मला शेअर करायचा नव्हता, पण म्हटलं चला आपल्या अनुभवाने जर कोणी स्वामी भक्त घडत असेल तर हा अनुभव शेअर करायलाच पाहिजे, म्हणून मी आज येथे हा अनुभव शेअर करत आहे. आणि माझा असा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला. खरंच पायाखालची जमीन हादरण्यासारखा हा अनुभव आहे. अंगावरती शहारे येतील ऐकल्यानंतर. किती म्हणजे किती अगाध लीला आहे आपल्या स्वामींची, कोणीही ओळखू शकत नाही. स्वामी अगोदर संकेत देतात, जे दुःख येणार आहे ते कळतं, पण शेवटच्या क्षणाला त्यांचा चमत्कार साक्षात्कार नक्की करतात म्हणजे करतात. खरंच खूप दयाळू माझी स्वामी आई आहे. प्रत्येकाने आपले श्रद्धेने भावाने स्वामींची सेवा करत राहा. आलेल्या संकटाला स्वामी सामोरे जाण्याची ताकद नक्की देतील. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा, कारण तुम्ही नकळतपणे श्री स्वामी समर्थ जेव्हा लिहितात तेव्हा तुमच्या तोंडातून मुखातून स्वामी नाम उद्गारले जाते आणि ही एक सेवा घडली जाते. चला तर मग आपण पुन्हा भेटूया एका सुंदर अशा अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.